महायुतीने शेतकऱ्यांचं वाटोळं केलं आहे - विजय वडेट्टीवार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने महाराष्ट्रात पाच दौरे केले आणि या दरम्यान त्यांनी काँग्रेसने शेतकऱ्यांचं नुकसान केलेलं आहे असा दावा चंद्रपूर येथील सभेत केला आणि यावरून आता काँग्रेसने पलटवार केला आहे. भाजप झूठों की सरदार बन ही गया असा हल्लाबोल विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. तर कर्जमाफीची घोषणा महायुतीच्या नेत्यांनी मोदी, अमित शहा यांच्याशी चर्चा केली होती का असा सवाल केलेला आहे. राज्यात वीस नोव्हेंबरला मतदान होणार असून सध्या प्रचाराच्या तोफा धडधडत आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह अनेक केंद्रीय आणि राज्यस्तरीय महायुतीमधील नेते प्रचारसभा घेत आहेत. तसेच इंडिया आघाडीचे नेते राहुल गांधी यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते देखील मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. आणि या दरम्यान मोदींनी चंद्रपूरच्या सभेत काँग्रेसवर हल्लाबोल करताना राज्यातील शेतकऱ्यांची सध्याची जी अवस्था आहे त्याला काँग्रेस जबाबदार असल्याची टीका केली होती. तर काँग्रेसने शेतकऱ्यांचं नुकसान केल्याचं म्हटलं होतं.
तुम्ही जरा नरेंद्र मोदीजींचे दोन हजार चौदाचे व्हिडिओ काढा, दोन हजार तेराची फडणवीसांची पदयात्रा काढा पाशा पटेल बरोबरची. मला त्यांना विनंती करायची आहे फडणवीसांना, तो व्हिडिओ जरा दहा वेळा तरी किमान ऐका, रोज एक वेळ सकाळी बघा जरा. तुम्ही म्हणाला होता दोन हजार तेरामध्ये ज्यावेळेस सोयाबीनला साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळत होता त्यावेळेस त्यांनी सहा हजाराची मागणी केली, यात्रा काढली, दिंडी यात्रा काढली पाशा पटेल बरोबर आणि सहा हजार रुपयाची मागणी केली. दहा वर्षांनी त्याच सोयाबीनला तीन हजार सहाशे रुपये सातशे रुपये दर मिळत असेल तर का या शेतकरी यांची पूजा करणार? शेतकरी यांना मतं देणार? शेतकऱ्याचा उद्ध्वस्त करण्याचं पाप कराल? सोयाबीनला दर नाही, एम एस पी दाखवतात. कालही नरेंद्र मोदीजी बोलून गेलेत चिमूरमध्ये, हम किसान के उपज को डबल दो गुना डेढ़ गुना भाव दे रहे हैं. कहाँ है भाव? अरे भाई, झूठ बोलने की हद होती है. खरं म्हणजे खरं बोलायचं, खोटं किती बोलायचं? तर बोलून गेलेत. कापूस, तुम्ही ज्यावेळेस कापूस निघतो त्यावेळेस कापूस निर्यात करता, गाठी निर्यात करता कापसाच्या. सोयाबीन निघतो त्यावेळेस ऑइल, सोया ऑइल इम्पोर्ट करता. ज्यावेळेस भात निघतो, धान निघतो त्यावेळेस त्याला एक्सपोर्टमध्ये पंचवीस टक्के ड्युटी लावता. हे काय चाललं आहे? तुम्हाला शेतकऱ्याला जगवायचं आहे की नाही आहे? आणि वरून नाक वर करून महाविकास आपल्या महा विकास आघाडीला हिनवत आहे.
आम्ही शेतकऱ्याचं वाटोळं केलं म्हणून. अरे महायुतीने वाटोळं केलं, नरेंद्र मोदींच्या सरकारने वाटोळं केलं. दोन हजार पंधरामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही असं ॲफिडेव्हिट सुप्रीम कोर्टात कोणी दिलं? भारतीय जनता पक्षाच्या सरकारने दिलं. आणि आज पायाखालची वाळू घसरते म्हणून ते म्हणतात की आम्ही कर्जमाफी करू. तुम्ही कोणाचा सल्ला घेऊन सांगताय? घेतला होता काय देवेंद्रजींनी आणि एकनाथ शिंदेनी सल्ला? अमित शहाजींचा घेतला होता का सल्ला? नरेंद्र मोदीजींचा सल्ला घेतला होता का? म्हणजे पुन्हा नवीन जुमलेबाजी निवडणुकीच्या तोंडावर, नवीन काहीतरी. पण शेतकरी यांना माफ करणार नाही. महाराष्ट्रातला शेतकरी उद्ध्वस्त करण्याचं पाप या लोकांनी केलंय. वीस हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या दहा वर्षामध्ये झालेल्या आहेत. या सगळ्या पापाचे वाटेकरी महायुती आहे, महापापी महायुती सरकार आहे.
सुप्रियाताई सुप्रियाताई बोलल्या.
कर्नाटक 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 सरकार.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.